हाय, हॅलो, नमस्कार. तर आज आहे शेवटचा सोमवार, म्हणजे अजून शनिवारपर्यंत आहे आपला श्रावणातला, सॉरी, अजून शनिवारपर्यंत आपलं आहे श्रावण. तर तुम्ही कसे आहात? मस्त आणि मजेत असणार आहे. तर मी पण मस्त आहे असं नाही, मी पण मस्त नाही, कारण अनु गावाला गेली आहे, तिचे पप्पा पण गेले, तिची आजी पण गेले आणि मला असं घर सुनं सुनं झालंय. तर मला यायला लागले खूप रडायला येतंय, पण काय करणार. बघू शकताय, हा कपड्यांचा वगैरे राडा पडलेला आहे, कपडे धुवायचे बाकी आहेत. स्वयंपाक धनश्री पुरता केलेला आहे. काय केले दाखवते. बटाट्याची फ्राय आणि भात शिजवलेला आहे. तर मम्मी म्हणली, तर धनू म्हटली, मम्मी मला बटाट्याची भाजी फक्त फ्राय करून दे. आणि कपडे आता धुवायला बसायचे आहेत आणि नंतर मग 12:30 डबा द्यायचा आहे. तर माझ्या अनुश्रीला गावाला घालवायचं नव्हतं, तरीसुद्धा ती गेलेली आहे खूप रडून गोंधळ करून. करे तो क्या करे. आणि मला पण काय बोलू, लय बोर झालंय, मला आता रडू यायला लागलंय. आता यायला त्यांना 21 तारखेची तिकीट आहे, तर बघूया आता कधी येतात काय. तर लय वाईट वाटतंय. तर खरंच आत्याने मला वेड लावून सोडलंय असं झालंय. का तर 2 ते 2.5 महिना आम्ही सोबत होतो आणि आता सोबत राहिलो म्हणजे खूप वर्षातून, जवळजवळ 7 ते 7 वर्षातून आम्ही 2-2.5 महिना जवळ राहिलो. त्यामुळे मग जीव बसला होता एकामेकीचा एकामेकीवर, म्हणजे अगोदर तर आहेच, पण मला खरंच अक्षरशः सकाळी रडू आलं. का तर सारखं चालूच असतंय बरं का आमच्या दोघीचं, आत्ती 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 माझं सारखं चालूच असायचं. तर अक्षरशः खरंच आता मला रडायला येतंय. आता माहीत नाही इकडं कधी येते त्याला कधी नाही.
म्हणजे मला करमना झाले बरं का खरंच. तू माणसाला तर आपली आईच आपल्याला माया करते, तसं काय नाही. तर आमची सासूसुद्धा खूप मायाळू आहे आणि खरंच माझ्यावर लय जीव टाकते बरं का. म्हणजे खरंच मला काय असं समजत नाही बरं का बोलताना, का तर मी बोलत असते सगळ्यांना. माझा स्वभाव आहे जरा चिडका, पण मी जीव मात्र सगळ्याला लावते बरं का. पण मला असं आल्यावर काय नाही वाटत माणसं, पण जाताना मला म्हणजे आलेले खपतेत माझ्यापाशी, पण गेलेले कोण नाही खपत. खरंच मला करमना झालंय, घरात असं सुनं सुनं झालंय ना. आणि आत्ती ही व्हिडिओ बघणारच आहे त्या, आणि ह्यांनी पण बघणार आहेत, तर मला फोन करून पण म्हणणार आहेत काही झाले रडायला. पण खरंच अक्षरशः मला करमना झालंय. लहान मुलीवानी काय रडतेस. काल का तर ते गेली शनिवारी संध्याकाळी बरं का, आणि रविवारी मी होती तिथंच थांबलेली होती विजयवाड्यातच, कारण बहिणीने पूजा वगैरे केलेली, त्यामुळे उत्तर पूजा वगैरे करून म्हटली रविवारीचा. पण हिथं आल्यावर कुठं घरात जसा पाय टाकला तसं भॉ असं झालं मला. आणि बारक मोठी धनश्री आणि लहान म्हणजे दोघी पण मुली सासूबाईंपाशी झोपत होत्या बरं का. आता 2-2.5 महिने झालं. आणि बारकी तर इतकी रडून रडून गेले, बोलायलाच नको, अजिबात ऐकत नव्हती. नाही म्हणली मम्मी तू राहा इथं मी जाते, रडून रडून गेल्या. आणि धनू पण रात्री आम्ही विजयवाड्यातनं आलो रात्री 8 वाजले यायला, आणि आल्यावर मग लय लागली रडायला. तर म्हणली मला आई पाहिजे, आई म्हणली, आईला फोन केला. मग आई म्हणली धनू बड्डेला आपण सायकल घेऊया बरं का बाळा. तर अक्षरशः म्हणली मम्मी आई मला काय सुद्धा नको, फक्त तू ये. मला असं म्हणजे सगळी माणसं असले नाही रडायला येत बरं का. असं झालंय की मला हे कशात मनच लागणार झालंय बघा.
करमन झालं आणि काही काम पण करू वाटण झालंय. नाहीतर ह्या टायमाला माझं पूर्ण काम सगळं होतं. एका दोन दिवसाचे कपडे पडले ते धुयाच काय नाही, लगेच होतेली. पण माझं इच्छाच होईना झाले काय करायचं. उठून लोटझाड झाली, धनश्रीला आवरून तिला नाश्ता वगैरे दिला आणि लोटून झाडून झालं आणि देवपूजा वगैरे केली. पण मला काय असं घरात असं पायच थरण झालाय. काल विजयवाड्यात राहिलेलं त्यामुळे काय नाही वाटलं, का तर भाऊज होती, बहिणीचा मुलगा होता, त्यामुळे काय नाही वाटलं. मला कसं तर झालं बघा. कोणच नाही घरात, मी एकटीच आहे. मग मला कसं तर झालं बघा, खरं म्हण झाले अजिबात. आता व्हिडिओ बघितल्या म्हणते हिला काय झालंय रडायला, पण काय करू, कंट्रोलच होईना झालं. तर घरातली माझी व्हिडिओ बघणार आहे ती आणि बघितल्या मला नक्की फोन करणार आहेत, मला माहीत आहे. का तर मला लईच कसं तर येडेवण झालंय, करू मला झाले. आम्ही दोघीच आहे घरी. रात्री धनश्रीला काही झोपच येत नव्हती बरं का. म्हणली मम्मी मला आता, म्हणजे दोन रूम आहेत ना, पलीकडच्या एका रूममध्ये आजी नाती झोपत होत्या.
आता बघू, डिसेंबर महिन्यात येणार आहे ते. ते आता गुजरातला रिटर्न जाणार आहे त्या गावाकडे भवानी यात्रा वगैरे करून. आता मंगळवारी आहे 19 तारखेला. तर यात्रा वगैरे करून अनु तिचे पप्पा इकडे येणार रिटर्न आणि आत्या जाणार आहेत बरं का गुजरातला. तर चला, कपडे आता धुतले पाहिजेत, घरातलं आवरलं पाहिजे. अक्षरशः म्हणजे कामाच काय नाही, पटापट होऊन जातं. असं काय नाही की ते म्हणजे त्या काम करत होत्या म्हणून असं काय नाही, पण त्यांना कसं बसून काय दम निघत नव्हता. घरात कसं आता इतक्या दिवस होतो ना सोबत, त्यामुळं म्हणजे घर भरल्यासारखं वाटत होतं. आता एकदम मोकळं मोकळं झालं त्यामुळं बाकी काय नाही. तर चला, बाय बाय. आणि व्हिडिओ <laughs> माझा आता बघितल्यावर खरंच मला फोन येणार आहे, फोन करणार आहे त्या. म्हणजे ह्यानी तर करणारच, काय झालं हिला रडायला. पण काय करू, मला कंट्रोलच होईना झाले, काय करू. <laughs> लय झाले. ही म्हणते तरी मला सोडून जातीस तवा माझा विचार करतेस का, पण मी कधीच एकटी नाही राहू शकत. तर चला, बाय बाय.